आटपाडीमधला मी पहिला डिरेक्टर आहे की डिरेक्टर, दिग्दर्शक, चित्रपटाचा दिग्दर्शक असतो तो पहिला आहे मी. आमच्याकडे आटपाडीत साहित्यकार खूप झालेत. म्हणजे गदिमा हे आटपाडीचे आहेत, शंकरराव खरात हे आटपाडीचे आहेत, व्यंकटेश तात्या आटपाडीचे आहेत. म्हणजे त्यांच्यानंतर मध्ये आमच्याकडे खूप मोठा गॅप आहे. म्हणजे झालेत त्यानंतर अजूनही साहित्यिक झालेले आहेत, पण चित्रपट वगैरे याच्याशी रिलेटेड नाहीच कोणी. आणि हे मलाही माहीत नव्हतं. जेव्हा हे नॅशनल, जेव्हा राष्ट्रीय पुरस्कार डिक्लेअर झाला, तर इथे मला जेव्हा कळलं, तर माझ्या भावंडांना कळलं, तर ह्यांनी खुश झाले आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगायला लागले. आपल्या म्हणजे मला गावी म्हणजे सगळे तिकडे काका म्हणतात माझ्या गावात, आमच्या आजूबाजूला, तर आपल्या काकाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे, नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे, असं सगळं ते सगळे म्हणतात वगैरे. तर सगळ्यांनाच वाटलं वा वा वा. आटपाडीतल्या माझ्या म्हणजे माझे जे म्हणतो ना मी की कलाकार कलाकार असतो आणि मग कलाकाराची भावंड होतात, तीही कलाकार असतात. तर अशा आटपाडीतल्या माझ्या कलाकार भावंडांनी तिथे पेढे वाटले आटपाडीत अख्ख्या. आणि तेव्हा माझ्या आईला कोणतरी येऊन पेढा आणि हे सगळे दिले. ते आले माझ्या घरी, कारण मी मुंबईत होतो. ते तिकडे गेले आणि म्हणाले, अहो तुमच्या काकाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तर पेढे घ्या, पेढे घ्या. तर माझ्या आईला आनंद झाला, हा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला काय म्हणतात, पण तिला ते म्हणताही येत नव्हतं माझ्या माऊलीला बिचारीला. तर ती आपली खुश झाली वगैरे. तर पण तिला असं झालं की हा काका अभिनंदन वगैरे, मी तुझ्याबद्दल पेढे खाल्ले हा तुझे वगैरे, असं झालं तिला. पण 2-3 दिवसानंतर मी गेलो तिथे. खरं तर 2-3 पेक्षा नॅशनल जेव्हा पुरस्कार घेऊन आलो आणि त्याच्यानंतर गेलो, त्याच्यानंतर तिच्या गळ्यात ते मेडल घातलं, ते राष्ट्रीय पुरस्कारचं सर्टिफिकेट दाखवलं की हे आई, हे राष्ट्रीय पुरस्कार आहे. तेव्हा तिने ते बघितलं. मग उपराष्ट्रपतींच्या हस्ते घेतानाचा फोटो बघितला, हे बघितला. तेव्हा तिला असं झालं की बाबा हां, काहीतरी म्हणजे एका माझे बाबा मी चौथीत असताना मिलमधनं रिटायर झाले.
काहीतरी मोठं आहे.
म्हणजे रिटायर म्हणजे त्यांना VRS घ्यावी लागली आणि मग ते हे झालं. माझे बाबा खचले की आता मला 4 पोरं आहेत, मुंबईत राहतोय, जगेल की नाही वगैरे, तर आपण गावी जाऊ आणि ऊस तोडायला जाऊ, मग तिकडे राहू आणि मग आपण उचल घेऊया, असं अशा झोनमध्ये सगळं खचलेलं असताना माझ्या आईने तेव्हा आणि मोठ्या भावाने डिसिजन घेतला की आपण मुंबईत राहू. तेव्हा माझ्या आईने दिवसाला ती 30 ते 40 लोकांची खानावळ करायची, जेवण करायची. सो लहानपणी पेपर विकणे, हार बनवणे, डबे जाऊन मिलमध्ये देणे, दूध पोचवणे पहाटे, हे सगळं केलेलं आहे. तर माझ्या आईला ते सगळं असं झालं की आम्ही जे काही केलं त्याचं काहीतरी कष्टाचं चीज आहे ते हे असतं, असं काहीतरी तिला झालं. आणि जेव्हा तिला आदर्श माता पुरस्कार मिळाला आणि तिने तिच्या आयुष्यात पहिल्यांदा फेटा तेव्हा तिला बांधला गेला, त्याच्यानंतर ती ढसाढसा रडली. म्हणजे तिला जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे माझ्या लेकाला हे कळलं तेव्हा आनंद झाला. पण त्याचं काय आहे आणि लोकं आपल्या मुलाकडे, म्हणजे मी गावी गेलो आणि त्यानंतर माझ्या सर्व आटपाडीकर बांधवांनी मला भेटण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी सगळे येत होते, सगळे म्हणजे झाडून येत होते. तर ते येऊन माझी आई म्हणजे ती बिचारी तेव्हा एकटी होती तिथे, कारण माझी बायको कराडमध्ये लॉची प्रॅक्टिस तिची आहे, लॉयर आहे ती, तर ती तिकडे काम करत होती आणि माझी मुलं होती. ती दिवस रात्र एकटी सारखी चहा बनवत होती, हे होती ते होती. तर आम्हाला असं झालं की आई तू नको बनवू, आपण काहीतरी थंड आणू, लिंबू सरबत करून ठेवू वगैरे. पण तिला जो आनंद होता ना, ती प्रत्येकाला यायची, प्रत्येकाची नजर काढायची, माझ्या पोराला तर मिळालंय ना म्हणून. तर आणि जेव्हा तिला आदर्श माता पुरस्कार मिळाला जेव्हा ती रडली, ते माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. डेफिनेटली अविस्मरणीय आहे. म्हणजे आनंद वेगळा होता की आत्तापर्यंत मी पुरस्कार घेतोय, सो मी बरेच पुरस्कार घेतले, पण मला कधी असं झालं नाही. म्हणजे नॅशनल जेव्हा अनाऊन्स झाला तेव्हाची 5 मिनटं माझ्या आयुष्यातली अविस्मरणीय होते, कारण मी डोळे बंद केले आणि म्हटलं ना, माणसांना जेव्हा संघर्ष असतो तेव्हा तो संघर्ष डोळ्यासमोर जातो, पण तो जेव्हा आपल्यासाठी कुणीतरी दुसरं एवढं करतंय आणि माझ्या आईने जे कष्ट केलेत ना आमच्यासाठी, चारही भावंडांसाठी, तर ते ते त्याचं फांग कुठेतरी फेडल्यासारखं कुठेतरी असं वाटतं. आता खूप त्याचं हे आहे की काहीतरी करू शकलो आपल्या माऊलीसाठी ना, ते खूप भारी वाटतं.